हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुशखबर खुशखबर खुशखबर. 14वा हप्ता वाटप याची तारीख फिक्स झालेली आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनो, आता तुम्हाला मार्ग मोकळा झालेला आहे 14वा हप्ता मिळण्यासंदर्भात. तर चला, ही आपल्यासाठी खुशखबर आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देतो. तत्पूर्वी मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, जुलै महिन्याचा जो हप्ता आहे कोणत्या लाडक्या बहिणींना भेटलेला आहे ही कमेंट बॉक्समध्ये द्या. कारण अट अशी आहे की ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळालेला आहे त्याच बहिणींना 14वा हप्ता दिले जाणार आहे, बरोबर. सोबतच त्याच्याबरोबर काय पाहिजे काय नाही पाहिजे त्या कंडिशन सुद्धा मी तुम्हाला सांगतो. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा जुलैचा हप्ता तुम्हाला मिळाले का नाही मिळाला. चला तर मग आपण न्यूज बघूयात. लाडकी बहीण योजना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना या महिन्याचा पगार 5 दिवस अगोदर मिळणार आहे. म्हणजे ऑगस्ट जो सप्टेंबर महिन्याचा जो पगार आहे तो त्यांना 5 दिवस अगोदर मिळणार आहे. ऑगस्ट महिन्याचा पगार जो सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांना मिळायचा तो आता 5 दिवस अगोदर मिळणार आहे. लाडक्या बहिणींना ऑगस्टचे 1500 रुपये कधी मिळणार याबद्दल संभ्रम महिलांच्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झाला होता. तो संभ्रम आता सरकारने दूर केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जुलैच्या महिन्याचे 1500 रुपये महिलांना रक्षाबंधनापूर्वी देण्यात आले होते, बरोबर, 100% बरोबर आहे. आणि हे जर बघितले असेल तर एबीपी माझाची न्यूज आहे लाडक्या बहिणींनो आणि अत्यंत महत्वाची न्यूज आहे. एबीपी माझा असं काही फेक वगैरे सांगत नाही. आता बघूया काय तर मुंबईवरून न्यूज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 13व्या हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागलेले आहे. महायुती सरकारने जुलै 24 मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली होती. त्या योजनेनुसार पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. राज्य सरकारने गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सरकारी अधिकारी कर्मचारी यांना ऑगस्ट महिन्याचा पगार 5 दिवस अगोदर देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता लाडक्या बहिणींना ऑगस्टचा जो 14वा हप्ता आहे 1500 रुपये कधी मिळणार याकडे लाभार्थ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर माझी सरकारकडे हीच विनंती आहे, जसं तुम्ही सरकारी कर्मचाऱ्यांना 5 दिवस अगोदर का देताय या सणानिमित्त पैसे देऊन राहिलेले आहेत, त्यांचं पेमेंट करत आहे, तर असंच माझ्या लाडक्या बहिणींना सुद्धा पैशाची गरज आहे. तर म्हणून मी सरकारकडे नतमस्तक होतो आणि तुम्हाला म्हणतो की आमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा गणपती बाप्पा ते गौरी पूजनाच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना तुम्ही 1500 रुपये त्यांच्या अकाउंटला पाठवावे ही तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि हीच आमच्या लाडक्या बहिणींची मागणी आहे की तुम्ही लवकरात लवकर या सण सुदीच्या अगोदर आमच्या अकाउंटला पैसे द्या, जेणेकरून आम्हाला योग्य पद्धतीने सण साजरे करता यावे. त्यानंतर म्हटलेलं आहे सरकारी कर्मचाऱ्यांना 5 दिवस अगोदर पगार, गणेश उत्सवाच्या काळात आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू नये यासाठी ऑगस्टचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. म्हणजे सरकारने तारीख फिक्स केली आहे 26 ऑगस्टला.
तर लाडक्या बहिणींनो, ही तारीख तुमच्यासाठी सुद्धा फिक्स केली जाऊ शकते, जेणेकरून हे जे सण आहे, गणपती आहे, गौरी पूजन आहे, हे तुमच्या जीवनामध्ये एक आनंद, सुखमय, समृद्धमय एक नवीन खुशाली आणेल. यासाठी 26 ऑगस्ट ही तारीख तुमच्यासाठी फिक्स केली जाऊ शकते आणि याच दरम्यान तुम्हाला पेमेंट येणार आहे, म्हणजे तुमचं मानधन मिळणार आहे. म्हणजेच गणपती ते गौरी पूजनापर्यंत सगळ्याच लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे पाठवले जाणार आहे. त्यानंतर सरकारने राज्य शासनाकडून 1 सप्टेंबर रोजी होणारे कर्मचारी अधिकाऱ्यांचे वेतन 26 ऑगस्ट रोजी देण्यास राज्य सरकारकडून मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, आकृती विद्यापीठे, कृषी विद्यापीठे यांच्या संलग्न अशासकीय महाविद्यालयांचे अधिकारी कर्मचारी तसंच निवृत्त वेतनधारी कुटुंबांना हे वेतन मिळणार आहे. म्हणजेच काय, लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सुद्धा 26 ऑगस्टला काय मिळणार आहे, ऑगस्टचा भत्ता मिळणार आहे. आणि मी गेल्या कित्येक व्हिडिओ पासून हेच सांगतोय की लाडक्या बहिणींनो, गणपती ते गौरी पूजन या दरम्यान तुम्हाला पैसे येणार म्हणजे येणार, आणि हीच आपली मागणी होती. मग ही मागणी आपली केलेली आहे, तर आता कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना हे मिळणार आहे हे सुद्धा महत्वाचं आहे. तर बघा, ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे, ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे अशाच बहिणींना 14वा हप्ता मिळेल. पहिली. दुसरं, मग तुम्हाला काय बघायचं आहे, तुमचा जो स्टेटस आहे वेब पोर्टलला तो अप्रूव्ह असणं गरजेचं आहे, अप्रूव्ह असणं गरजेचं आहे, बरोबर. हे जर अप्रूव्ह नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाही, जरी तुम्हाला 13वा हप्ता मिळाला असेल. तिसरी कंडिशन आहे की तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह पाहिजे. डीबीटी काय पाहिजे, ऍक्टिव्ह स्टेटस पाहिजे, बरोबर. सोबत चौथी कंडिशन त्यांनी सांगितलेली आहे की एका राशन कार्डवर 2 पेक्षा जास्त लाभार्थी नको. ही सुद्धा कंडिशन आहे की एका राशन कार्डवर 2 पेक्षा जास्त लाभार्थी नसो. तर या चार कंडिशन जर तुम्ही फुलफिल केल्या तर 101% तुम्हाला 26 ऑगस्टला पैसे मिळायला सुरुवात होईल. तर गौरी पूजनापर्यंत ते पैसे तुमच्या अकाउंटला जमा होतील. तर चला लाडक्या बहिणींनो, जसं तुम्ही नेहमी व्हिडिओजला प्रेम दाखवता असंच प्रेम या व्हिडिओलाही दाखवा. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सोबतच महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपण जी मागणी केलेली आहे की प्रत्येक लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळावं, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना सुद्धा 1500 रुपये मिळावं. सोबतच ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या कधी जून जुलै, आता काही बहिणी ऑगस्ट मध्ये सुद्धा ठरेल, या बहिणींना तुम्ही पात्र करा आणि लवकरात लवकर जो काल मॅम आदित्य तटकरेंनी एक निर्णय दिला होता की जून जुलै ऑगस्ट मध्ये ज्या बहिणी अपात्र ठरेल त्यांना सुद्धा आम्ही पडताळणी करून पैसे देऊ. तीच लवकरात लवकर पूर्ण करून माझ्या अपात्र बहिणींना सुद्धा तुम्ही इथे पेमेंट द्या. तर मला एवढंच म्हणायचं आहे, कोणत्या बहिणींचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे कमेंट बॉक्समध्ये टाका. कुणाला जुलै महिन्याचा हप्ता मिळाला त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. कोणाला जून जुलैचा हप्ता मिळाला नाही त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणीपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.